राष्ट्रीय सेवा योजना उद्घाटन व आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा. महात्मा फुले विद्या प्रतिष्ठान संचलित शांताबाई शिवराम पवार महाविद्यालय, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे उद्घाटन आणि आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न झाली. संस्थेचे आधारस्तंभ माजी आमदार उल्हासदादा पवार यांच्या प्रेरणेतून व संस्था अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर व्ही एस अंकलकोटे पाटील आणि शैक्षणिक संचालक उत्तम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शाकेरा इनामदार आणि उपप्राचार्या चैताली पाटोळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. प्राध्यापक तेलोरे सरांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रीय सेवा योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमातून राष्ट्रकार्यासाठी बलशाली युवक तयार व्हावे व येणाऱ्या आपत्ती व्यवस्थापनासाठी सज्ज व्हावे असे आवाहन केले. त्यानंतर प्राचार्य डॉक्टर शाकेरा इनामदार यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी जीवनातील स्थान विशद करून कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व म्हणजे काय हे सांगितले. तसेच त्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेमधून मिळणाऱ्या संधी व त्यासाठी तयारी कशी करावी याची माहिती दिली. आपत्ती व्यवस्थापन, त्याचे निराकरण व त्यासाठीची पूर्वतयारी याचे सविस्तर विवेचन केले. विद्यार्थ्यांना सतत स्वयंसेवक म्हणून सज्ज राहावे असे आवाहन केले. आपत्ती व्यवस्थापन कौशल्य व गरज यावर मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक किरण टी तेलोरे तसेच आभार प्रदर्शन प्राध्यापक शिवाली राऊळ आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक लता पवार यांनी केले.